जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींचा मुक्काम पुण्यात आहे. Pune जसं विद्येचं माहेरघर आहे तसंच ते कलेचं क्षेत्रही आहे. वासुदेव ही आपल्या राज्याची अभिजात परंपरा. आजच्या तंत्रज्ञानाच्या काळातही ही परंपरा जोपासण्याचा प्रयत्न केला जातोय. वारीमध्ये तर ही परंपरा अगदी मान सन्मानाने जपली जाते. वारसा हक्काने आलेली ही परंपरा आळंदीमधील सागर महाराज आळंदीकर अगदी मनापासून जपतायत. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. आपण पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामध्ये माऊलींची तसंच तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ही आज वास्तव्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपला देश, आपला महाराष्ट्र, आपलं राज्य हे विविध संस्कृती आणि परंपरांनी नटलेलं आहे. सागर महाराज आळंदीकर माझ्याबरोबर आहेत. हे आळंदीतून आलेत, त्यामुळे त्यांचं आपण स्वागत करूया. सागरजी, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. या परंपरेविषयी सांगा आणि वासुदेव ही जी परंपरा आहे याच्याविषयी तुम्ही आत्ताची पिढी कशा पद्धतीने विचार करत असता?
ही परंपरा म्हणजे कशी आहे, पिढ्याने पिढ्या परंपरा चालत आलेली आहे. एकनाथ महाराज पैठणकरांच्या भारुडापासून तर आतापर्यंत शिवाजी महाराजांचे वीरगुर म्हणून हा वासुदेव ओळखला जातो.
वासुदेवाला हे गाणं ऐकत ऐकत आपली सगळीच अनेक पिढ्या मोठ्या झाल्या, त्यामुळे आज तुम्ही जर ते गाणं सादर करू शकला आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी तर खूप आनंद होईल.
हरिनाम बोला हो हरिनाम बोला, हो वासुदेवाला हो वासुदेवाला.
वा वा, असं वाटलं की आम्ही जी परंपरा ऐकत आणि बघत मोठे झालो ती परंपरा आज बघायला मिळाली. धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पुण्यातून.